सांगलीमध्ये विश्रामबाग येथे रस्त्याकडेला झोपलेल्या विक्रेत्याच्या पत्नीच्या कुशीतून अपहरण झालेलं बाळ अखेर बहात्तर तासांच्या पोलिसांच्या अथक प्रयत्नांनंतर सुरक्षितपणे परत पोलिसांनी सावडी जिल्हा रत्नागिरी येथून दाळाची सुटका करून ते आईच्या कुशीत सोपूर्द केलंय या प्रकरणात इनायत अब्दुल सत्तार गोलंदाज याला अटक करण्यात आली असून वसिमा पठाण आणि इम्तियाज पठाण हे दोघे फरार आहेत या तिघांच्या टोळीने बाळ सावड येथील सचिन राजे शिर्के यांना विकलं असल्याचं उघड आलं राजे शिर्के यांच्याकडे पोलिसांनी बाळ ताब्यात घेतलं प्रकरणाचा पुढील तपास पोलीस अधीक्षक संदीप गुग्गे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू असून फरार आरोपींच्या शोधासाठी पथके तैनात करण्यात आली आहेत सांगली पोलिसांच्या संवेदनशील आणि तत्पर कारवाईमुळं आईच्या डोळ्यात पुन्हा आनंदाश्रू म्हटले सांगली जिल्हा पोलीस एक, एक वर्षाचं बाळ त्याचं अपहरण झालं होतं त्याचा जो गुन्हा नोंद विश्रामबाग पोलीस स्टेशन येथे गुन्हा नंबर तीनशे एकोणसाठ अवली पंचवीस असा करण्यात आला होता साधारण वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी हे बाळ रात्रीच्या सुमारास मध्यरात्री त्याच्या आई वडिलांच्या ताब्यातून हे नेण्यात आलं होतं या एक वर्षाच्या बाळाचे आई वडील हे राजस्थान राज्यातील मजूर संगीत आलेले होते आणि मध्यरात्री हे बाळ नेल्यामुळं घरच्यांनी त्याची कोणती कल्पना नव्हती परंतु जे पोलीस विभागाकडं पुरावे उपलब्ध झाले तपासामध्ये जी पुढं गती देण्यात आली त्यानुसार आम्हाला काही संशयित व्यक्ती आणि वाहन त्या ठिकाणी आढळून आलं त्याच्या आधारावर आम्ही हे बाळ तात्काळ आरोपीने ज्या ठिकाणी देण्यात आलं होतं त्या ठिकाणून सुखरूप परत आणलेला आहे आणि त्याच्या आई वडिलांच्या पालकांच्या ताब्यातही दिलेलं आहे यामध्ये एकूण तीन आरोपींचा सहभाग असल्याचा आतापर्यंत तपासात निष्पन्न आहे एका आरोपीस पोलिसांनी गोलंदाज नावाचा एक आरोपी आहे त्यास पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे इतर दोन आरोपी आम्ही तात्काळ ताब्यात घेऊ माझं सर्व नागरिकांना या ठिकाणी नम्र आव्हान असेल की आपण आपली लहान मुलं यांची काळजी घेणं ही आपली जबाबदारी आहे इवन आपल्या शेजारील पण जी लहान मुलं असतील कोणत्याही प्रकारे संशयित व्यक्ती आपल्या परिसरामध्ये आढळून आला किंवा तसं काही आपल्याला जाणवलं तर तुम्ही पोलीस विभागाशी संपर्क साधा आणि आपण एक जागरूक नागरिक म्हणून आपली भूमिका त्या ठिकाणी पार पाडणं अत्यंत गरजेचं आहे मी माझ्या टीमचं कौतुक करतोच आणि सोबतच त्यांना योग्य तो रिवॉर्ड पण त्या ठिकाणी त्यांच्या चांगल्या कामगिरीसाठी आमच्याकडून देण्यात येईल जय